सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवं आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड साठी सा भाडे तत्वावर द्यायचं आहे मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स रेस्टॉरंट जिम फूड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन नुसता लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध जतमध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो ज्या एपीआय न हा प्रकार केलेला आहे त्या एपीआय ला सुता सारखा सरळ करण्याची व्यवस्था केली जाईल प्रताप गाड्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे मग हे ए महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे त्यांना हृदयामध्ये स्थान आहे त्यांना हृदयामधून तुम्ही बाजूला हटवणार आहात का मी तमाम शिवप्रेमींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला खपून घेतला जाणार नाही ज्या जा एपीआय ना हा उद्योग केलेला आहे त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे सांगली जिल्ह्याचे एस पी साहेब यांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा संयम बाळगावा ज्या एपीआय न हे कृत्य के केलेलं आहे त्याच्या पाठीमाग कोणी राजकीय शक्ती आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे कारण दोन हजार नऊ ला ज्या नेते मंडळीच्या डोक्यात जंत होता त्यांनी जी दंगल घडवलेली आहे तसा काही प्रकार जत मध्ये करण्याचा प्रयत्न केला जातोय का याची सुद्धा चौकशीची मागणी मी करतोय आणि जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल आणि मग तो कोणी असेल तर त्याला गुडघ्यावरती बसून त्याला नाक टेकून महाराष्ट्राची माफी मागवायची व्यवस्था आणि तशी यंत्रणा आम्ही उभी केल्याशिवाय राहणार नाही जय भवानी जय जयश्राम आज सिंहसेनेच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्याचा संदर्भ असा की गेले दहा बारा दिवस झाले बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं आमच्या हिंदूंच्या वरती अत्याचार व अन्याय ज्या पद्धतीने चालू आहे त्या संदर्भामध्ये सिंहसेनेची भूमिका मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे गेले दहा बारा दिवस झालं आमच्या माता भगिनींच्या वरती आमच्या हिंदू बांधवांच्या वरती बांगलादेशमध्ये अतिशय निंदनीय प्रकार चालू आहेत आणि ती इथपर्यंत की आमच्या काही झोपलेल्या बांधवांना आमच्या हिंदू बांधवांना अक्षरशः से त्यांचे गळे कापून मारण्यात आलेले आहे त्या ठिकाणी आमच्या हिंदू माता भगिनींचे झोपलेल्या ठिकाणी त्यांची आबरू लुटली गेलेली आहे तर त्याचा तीव्र पद्धतीने निषेध करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे सतत आमच्या हिंदूंच्यावरती हिंदू धर्मावरती सतत अन्याय चालू आहेत सतत अत्याचार चालू आहेत आणि आम ते पाहत राहायचं का या हिंदुस्थानामध्ये केंद्रामध्ये हिंदूंची सत्ता आहे आणि या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आज हिंदूंची सत्ता आलेली आहे आम्हाला या राजकीय नेत्यांच्याकडून या लोकांच्याकडून एक हिंदू म्हणून एवढीच अपेक्षा आहे आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी असतील किंवा आत्ता आपल्या महाराष्ट्राचे जे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील त्यांनी या विषयावरती आवाज उठवायला पाहिजे आणि जे हिंदूंच्यावरती बांगलादेशमध्ये जे अत्याचार अन्याय चालू आहेत ते पुढं तर थांबले पाहिजेत आणि त्यातून आजची पत्रकार परिषद घेण्याचा संदर्भ असा की आमच्या महाराष्ट्रामधल्या या हिंदुस्थानामधल्या आम्हाला या हिंदू समाजालाही आवाहन करायचं आहे की आपण बघतच बसण्याची भूमिका पाडायची का आपण कधी जागा होणार आहे काय ठिकाणी काय पक्ष काय संस्था काय संघटना याचा निषेध करत आहेत मोर्चा काढले जात आहेत त्यांच्या भावना त्या तीव्रपणे रस्त्यावरती मांडत आहेत फक्त मोर्चे किंवा आंदोलन करून किंवा धरणे आंदोलन करून किंवा निवेदन प्रशासनाला देऊन यावरती हा विषय थांबणार नाही सतत जर हिंदूंच्या वरती अन्याय अत्याचार जर होत असेल तर फक्त आपण मोर्चे किंवा निवेदन देत बसायचं का आपण पण जशाला तसेच उत्तर द्यायला हवं आज या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आज बांगलादेशी आहेत रोहिंग्या मुसलमान आहेत ते प्रत्येक व्यवसायामध्ये काम करत आहेत मग तो फळं विकण्याचा व्यवसाय असो सेंटरिंग करण्याचा व्यवसाय असो किंवा अन्य व्यवसाय असो मग या हरामखोरांना तिथं जर हिंदू बांगलादेशमध्ये जर आमच्या हिंदूंच्या वरती जर अत्याचार अन्याय होत असेल आणि इथं या हरामखोरांना आम्ही पोसायचं का हा एक प्रश्न आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर या हारामखोरांची आम्ही धंदे चालवायचे का तिथं जर आमच्या हिंदू मातांच्या वरती आमच्या बांधवांच्या वरती जर अन्याय होणार असेल आणि तर ए, मद्यासेल, मद्यासेल, या भडव्यांचे आम्ही जर धंदे चालवायचे असतील यांचे उद्योग क्षेत्र जर आम्ही चालवायचे असतील तर हे आम्ही सहन करणार नाही लक्षात घ्या इथं जेवढे बांगलादेशी आपल्या तालुक्यामध्ये असतील जिल्ह्यामध्ये असतील या महाराष्ट्रामध्ये असतील आम्ही इथून पुढे येणाऱ्या दोन दिवसामध्ये जसे आज तसं उत्तर द्यायला चालू करणार आहे लक्षात घ्या आज प्रत्येक व्यवसायामध्ये मध्ये इथं रोहिंग्या मुसलमान आहेत या महाराष्ट्रामध्ये <laughs> या महाराष्ट्राच्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये बांगलादेशी मुसलमान आहेत तुम्हाला आपल्या शहरामध्ये मी किती मुसलमान दाखवू बांगलादेशी त्यांचे इथे ते मतदान ओळखपत्र आहे आधार कार्ड ओळखपत्र आहे इथं राशन कार्ड इथं आहे कोण यांना काढून दिलं कसे नाही तर सगळे कागदपत्र मिळतात याला जबाबदार कोण आहे आणि जर भडव्यांना तिकडं आमच्यावर अत्याचार अन्याय करणार आणि तर आम्ही त्यांना पोचणार का हा इशारा आहे मला प्रशासनाला आणि माझ्या हिंदू समाजालाही मला सांगायचं आहे तातडीनं आपण पेटलं पाहिजे मला सर्व संघटनांनाही सांगायचं आहे <coughs> सकल हिंदू समाजाला मला सांगायचं आहे की आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे ह्याचा निषेध केला पाहिजे अनेक खपून घेता कामा नाही हा हिंदुस्थान एकोणीसशे सत्तरचा राहिला नाही लक्षात घ्या सर्व धर्मसमाभाव वगैरे वगैरे आमच्या धर्मावर जर कोण वाकड्या नजरेनं जर बघितलं तर आम्ही त्याचे डोळे काढू हे मला आणि जर विधान मी करत असेल अत्यंत गंभीर पद्धतीने मी विधान करतोय तो हिंदू तो हिंदू समाज राहिला नाही एकोणीशे सत्तरच्या सालातला एवढं सांगायचं आहे मला आमच्या माता भगिनीनं जर कोण डोळे वाकडे करत असेल तर त्या भडव्यांचा आम्ही डोळे काढून हातात देऊ <coughs> दुसरा विषय या विटा शहरामध्ये असंख्य बांगलादेशी आहेत त्यांना पण आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये फोडून काढणार आहे एवढं लक्षात घ्या हे आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे आणि सकल हिंदू समाजालाही मला सांगायचंय मला नम्र आव्हान करायचंय निवडणुका वगैरे झाल्या आणि त्यांच्या मागे तुमचं पळून झालं धर्मासाठी आता आपल्याला रस्त्यावर यावं लागतंय आणि यावंच लागतंय जर तुमच्या माता भगिनीची जर आबरू लुटली जात असेल तुमच्या बांधवांच्या अक्षरच्या जीव घेतले जात असतील तर तुम्ही नुसत्या पेपरच्या व्हॉट्सअपच्या बातम्या बघत बसणार आहे का हिंदू म्हणून तुमचं रक्त सळसळत नाही का एक छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक हिंदून उठून पेटून उठलं पाहिजे हे मला आपल्या माध्यमातून आवाहन करायचं आहे येणाऱ्या <laughs> शुक्रवारी आम्ही सर्व समाजांच्या भेटीघाटी घेऊन आम्ही एक तीव्र विट्या शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये आम्ही एक आंदोलन उभा करतोय आणि हे सांगण्यासाठी आज आपल्या समोर आलेलो होतो आणि हेच आव्हान मला करायचं आहे हिंदू समाजाला सर्व माझ्या ब माता भगिनींना माझ्या बाई आम्ही एक आंदोलन उभा करतोय आणि हे सांगण्यासाठी आज आपल्या समोर आलेलो होतो आणि हेच आव्हान मला करायचं आहे हिंदू समाजाला सर्व माझ्या माता भगिनींना माझ्या बांधवांना की आपण एकत्र आलो पाहिजे आपण पेटून उठायला पाहिजे एवढंच मला यातून या माध्यमातून सांगायचं आहे आणि या ठिकाणी थांबतो प्रभू श्रीराम चंद्र की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा